Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
राळेगाव पोलिसांनी आप्पेआटो सह दोन मोटारसायकल चोरट्याला पकडून मुद्देमाल केला हस्तगत. राळेगाव पोलीस स्टेशनला नव्यानेच रुजू झालेल्या पोलीस निरीक्षक शीतल मालटे ॲक्शन मोडवर. राळेगाव येथे दिनांक चार जून पंचवीस रोजी बसस्थानका लगत असलेला अपे ऑटो क्रमांक एम एच एकोणतीस व्ही चौऱ्याण्णव शून्य चार ऑटो चोरून नेल्या. राळेगाव पोलीस स्टेशनला तक्रार दाखल होताच नव्यानेच रुजू झालेल्या पोलीस निरीक्षक शीतल मालटे या ॲक्शन मोडवर येऊन आपल्या पोलीस सहकार्यांना घेऊन तातडीने कापसी वर्धा रोडने चोरी करून नेलेल्या अपे ऑटोचा पाठलाग करून कोसुर्ला गावाजवळ चोरी गेलेला अपे ऑटो दिसला असता चोरटा अल्टो ठेवून पळून जात होता. त्याचा पाठलाग करून त्याला ताब्यात घेऊन खाकीच्या स्वरूपात विचारणा केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली व सदर आरोपीने एक मोटरसायकल हिरो होंडा फॅशन क्रमांक एम एच एकोणतीस एस शून्य सात एक्केचाळीस किंमत पन्नास हजार रुपये, दोन मोटरसायकल डिस्कवर क्रमांक एम एच बत्तीस झेड शून्य नऊ शून्य पाच किंमत पन्नास हजार रुपये या दोन्ही मोटरसायकलची आरोपी ज्ञानेश्वर उर्फ नाना रमेश नेहारे वय तेवीस वर्षे राहणार आपटी, तालुका राळेगाव याने चोरी केल्याची कबुली दिली असता त्यांच्या हद्दीतील हस्तगत करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कार्यवाही कुमार चिंता पोलीस अधीक्षक, पियुष जगताप अप्पा पोलीस अधीक्षक, रामेश्वर वेंजणे उपविभागीय पोलीस अधिकारी पांढरकवडा, शीतल मालटे पोलीस निरीक्षक राळेगाव पोलीस स्टेशन, दीपक राणे पोलीस उपनिरीक्षक, गोपाल वास्टर जमादार, सूरज चिव्हाणे पोलीस अंमलदार यांनी केली. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.